पण काय बाहेर जायचं नाही अगदी पर्यंत पण जायचं नाही आधीच सांगून ठेवतो माझी परवानगी काय काय आहे भविष्यात बायकोच ऐकायला हवं नाही तर भविष्यात पसरवण्याची वेळ येईल हे सांगायची काय गरज आहे प्रत्येक नवऱ्याला माहीत असतात माझी मस्त हे करून नका आधी सांगून ठेवते तुम्ही ना घराच्या बाहेर जायचं नाही म्हणजे नाही मत होता जायचं नाही भविष्य नसतो आज नवऱ्या तुमच्या कुठीत राहणार नवरा भविष्य असतो आज नवरा तुमच्या मुठीत राहणार का